Corner and ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी एकदम छान रेसिपी घेऊन आलेली, ती म्हणजे नॉनव्हेजची एकदम चमचमीत आणि झणझणीत खान्देशी चिकन. चल तर आता आपण छानशा रेसिपीला सुरुवात कर करूयात आणि सुरुवात करण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आता पहिले मी कुकर घेतले, कुकरमध्ये तेल टाकले आणि त्याच्यामध्ये म हळद टाकून दिलेली आहे. त्याच्यानंतर आता एक किलो चिकन टाकलेलं आहे. तर मी आता पहिले पिवळा रस्सा करून घेत आहे. तर आता हे छान परतून घेत आहे आणि हो, पिवळा रस्सा हे मुलांच्या शरीरासाठी चांगला असतो आणि आपण पण खाल्लेला चांगला असतो पिल्लं. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये गरम पाणी टाकून दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे गरम पाणी टाकल्या गेल्यावर आपण ते थोडंसं मिक्स करून घेऊन त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून देऊ. तर हे चवीनुसार मीठ टाकल्या गेल्यानंतर आपण त्याला झाकण लावून देऊ आणि पंधरा ते वीस मिनटं आपण होऊ देऊ. त्याच्यानंतर मी आता हा मसाला घेतलेला आहे, दोन कांदे घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबरं घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक इंच तुकडा घेतलेला आहे अद्रकचा आणि अर्धी वाटी दा हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, दोन चमचे काळा तिखट घेतलेले आहे, अर्धा चमचा धनेपूड घेतलेले आहे, अर्धा चमचा गोडा मसाला घेतलेला आहे, एक चमचा लाल मिरची घेतलेली आणि दीड चमचा आपला चिकन मसाला घेतलेला आहे. हा खान्देशी चिकन मसाला वापरलेला आहे मी. आणि त्याच्यानंतर आता हा मसाला मी भाजायला नंतर घेते. पहिले आता आपण हे चिकन झाले का ते बघून घेऊ. हे पिवळा रस्सा झालेला आहे आणि शिजलेले का ते पण बघून घेऊ. मी दोन शिट्ट्या होऊ दिल्या आणि बंद करून टाकला, कारण चिकन पटकन शिजून जातं आणि त्याच्यात आपण परतून पण घेतो, त्याच्यामुळे आपण थोड्याशा दोनच शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता हे शिजलं गेलेलं आहे आणि शिजायचं कसं चेक करायचं की जे हे असतं ना पीस, तो तो घ्यायचा आणि तो दाबून बघायचा, बरोबर कळतं शिजलं की नाही. त्याच्यानंतर आता मी हरभऱ्याची डाळ टाकून देत आहे. हरभऱ्याची डाळ छान आपल्याला लाल भाजून घ्यायची आहे व्यवस्थित. त्याच्यात थोडंसं तेल टाकून व्यवस्थित आपण भाजून घेऊयात. आता ही भाजल्या गेलेली एकदम लाल झालेली आहे. हे बघा, आता ही मी काढून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यात आपल्याला खोबरं टाकून घेतलेलं आहे. खोबरं पण एकदम छान आपण भाजून घेऊयात, कारण ते काळा मसाल्याचं आहे, तर मग थोडंसं भाजून घ्यायचं, ब्राऊन करून घ्यायचं. हे बघा, आता खोबरं पण ब्राऊन झालेलं आहे. सगळ्याच्यात थोडं थोडं तेल टाकायचं. त्याच्यानंतर आता हे पण भाजलं गेलं. त्याच्यानंतर मी आता खोबरं टाक ए सॉरी कांदा टाकत आहे. कांदा पण छान आता मी तो भाजून घेते. छान आपल्याला असं लालसर भाजायचा आहे तो. आणि हो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मागच्या रेसिपी सगळ्या जणांनी बघितली, भरपूर जणांनी बघितली, पण सबस्क्राईब कोणीच करत नाही. प्लीज सबस्क्राईब करा. आता हे बघा, कांदा छान भाजला गेलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. जास्त पण हे नाही करायचं आहे, भाजायचं नाही. आता हा कांदा काढून घेते.
आता मी कढाई ठेवलेली, कढाईमध्ये सुके म तेल टाकलं आणि त्याच्यानंतर हे सुके मसाले टाकून दिले आणि छान परतून घेते. मी पहिले सुके मसाले टाकते आणि त्याच्यानंतर परतून घेते, कोणतीही भाजी राहते. त्याच्यानंतर आता हे व्यवस्थित छान परतून घेतले गेल्यानंतर आपण जो मी जे वाटण दळायला घेतलेलं होतं ते वाटण टाकून देत आहे, खोबऱ्याचं आणि डाळ आणि कांदा वगैरे. आता हे वाटण त्याच्यात टाकून देते, छान बारीक दळायचं आहे, ते व्यवस्थित परतून घेते मी. आणि हा झाकणाचा मसाला वगैरे पण आपल्याला काढून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे तो मसाला अजिबात वायाला जाऊ द्यायचा नाही. त्याच्यानंतर आता हे छान एकदम मस्त परतून घेते मी. आपल्याला तेल सुटण्यापर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा किती छान तेल सुटलेले आहे आणि मसाला पण छान परतून झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये आता जो पिवळा रस्सा घेतला होता चिकन वगैरे ते टाकायचं आहे त्याच्यामध्ये. ते सगळं मिक्स करून घेते जेणेकरून ज एखादी पण गिठळी नाही राहिलं पाहिजे मसाल्याची. आणि पूर्ण रेसिपीमध्ये गरम पाण्याचा वापर करायचा जेणेकरून कुकिंग प्रोसेस थांबत नाही आणि टेस्ट पण छान येते. हे बघा मी गरम पाणी घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकून देऊयात. हे बघा तुम्ही बघू शकता किती मस्त उकळी फुटलेली, एकदम छान झालेली आहे. आणि तरी पण बघू शकता किती मस्त आलेली भाजीला, अशी एकदम छान झणझणीत आणि इतकी चविष्ट लागते भाजी, खूपच मस्त लागते. तर हे बघा तुम्ही बघू शकता तरी किती छान आली भाजीला, एकदम छान झाली, घट्ट झाली भाजी मस्त. चला तर भेटू आपण छानशा रेसिपीमध्ये किंवा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, त्या शेजारचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. आणि व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज माझ्या व्हिडिओची लिंक सगळीकडे पाठवा आणि सगळ्यांना सब सपोर्ट करायला सांगा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा रेसिपी कशी झाली. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये किंवा ब्लॉगमध्ये.